ते बघू शकता मस्त आपण हिरव्यागार अशा कच्ची कैरी आणलेली आहे. तर आज बघा मी भाजी मंडईत गेले होते आणि भाजी मंडईत गेल्यानंतर मला इथे ह्या कच्च्या कैऱ्या दिसल्या होत्या आणि त्या कैऱ्या दिसल्यावर मी ते घरी आणल्या. तर आता ह्या कैऱ्यापासून मला छान अशी मस्त रेसिपी बनवायची आहे आणि ती पण चटपटीत बनवणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि आपण लोणचं खाऊन पण कंटाळा आलेला असते, म्हणून आपण छान अशी कच्च्या कैऱ्यापासून चटपटीत अशी मस्त रेसिपी बनवणार आहोत, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण पटकन अशी रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता मी ही कच्च्या कैऱ्या अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर धुवून काय घ्यायच्या, कारण का ह्याच्यावर जे चिकटपणा असतो ना तो हे निघून जावा म्हणून ह्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. आणि आपण जेव्हा कैऱ्या खातो ना तेव्हा ते चिकटपणा आपल्या तोंडाला लागतो, मग ते आपल्याला असं उतल्यासारखं होतं, म्हणून तसं स्वच्छ अशी कैरी ही धुवून घ्यायची. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता ह्याला काय करणार आहोत आपण, हे थोडंसं जे आहे ना हे काढून घ्यायचं आणि ह्याची साल काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी ह्याचं देठ हे काढून घेतलेलं आहे. तर आता ह्याचं काय करायचं आपण, ह्याचं आपण सोलून घेणार आहोत, असं साल काढून घ्यायची. तर सर्व कैरींची आपण अशी साल काढून घेणार आहोत. तर खरडून अशी साल काढायची. तर इथे बघू शकता मी सर्व कैरीची अशी साल काढून घेतलेली आहे. तर इथे एक मोठी अशी मी प्लेट घेतलेली आहे आणि इथे मी इळी घेतलेली आहे. इथे तुम्ही चाकूचा पण वापर करू शकता. तर इथे मी साल काढून घेतलेली एक कैरी घेतलेली आहे. आता त्या कैरीला आपण चिरून घेणार आहोत. तर हे बघा असं चिरून घ्यायचं मधून, नंतर ना अशी मधून एक खाप करायची आणि अशा पातळ पातळ अशा आपण खापा करून घेणार आहोत. तर हे बघा आपण अशा सर्व कैरीच्या खापा करून घेणार आहोत, थोड्याशा पातळच करायच्या. तर इथे बघू शकता अशा प-, अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहेत. तर इथं गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, कढई आपली छान गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल थोडंसं टाकून घ्यायचं. तेल पण बघा इथं गरम झालेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देणार आहोत. तर जिरे मोहरी छान अशी तडतडायला लागली की इथं मी कैरी घेतलेली आहे ती आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता इथं गॅस हा मध्यम ठेवायचा आणि थोडंसं काय करायचं असं हलवून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये चांगली अशी फ्राय करायची, म्हणजे व्यवस्थित अशी परतून निघते. तर इथे बघू शकता आपण छान अशी कैरी फ्राय करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये इथे लाल मिरची पावडर आहे ना ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर इथे मी एक चमचा टाकलेली आहे. तिखट आपल्या सोयीनुसार टाकायचं, जर जास्त तिखट असलं तर कमी टाकायची आणि कमी असलं तर थोडीशी टाकायची. आता इथं मीठ घेतलेलं आहे, तर मीठ हे अर्धा चमचाच घेतलेलं आहे, ते पण असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये छान असं मसाल्यात फ्राय करून घ्यायची. तर आता इथं आपण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि गॅस बारीकच केलेला आहे. तर इथं मी गूळ घेतलेला आहे, तर आता गूळ ह्याच्यामध्ये टाकायचा.
आता हे पण छान असं गुळामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं. तर एक मिनिट चांगलं फ्राय करायचं. तर आता ह्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, चांगला असं विरघळायला पण आहे. आणि गूळ तुमच्या सोयीनुसार टाकायचा, गूळ गोड किंवा थोडंसं कमी जास्त लागलं तर तसं तुमच्या सोयीनुसार गूळ घ्यायचा. तर आता इथं ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, पाणी ओतणार आहोत. तर इथं आपण अर्धा तांब्या पाणी ओतायचं, कारण का आपली कैरी पण शिजली पाहिजे. आणि सगळं असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गॅस इथं मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवर चांगलं असं हे शिजवून घ्यायचं. बघू शकता आपली छान अशी कैरी शिजून पण तयार झालेली आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मस्त अशी आपली कैरी छान शिजलेली आहे. तर आता इथं आपल्याला पंधरा मिनिटं लागले आहेत शिजण्यासाठी. तर शिजून पण छान अशी तयार झालेली आहे. तर आता इथं गॅस बंद करायचा.
तर इथे बघा आपली कैरीपासून मस्त अशी आमटी तयार झालेली आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि चटपटीत आमटी आहे. तर तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.